सातारा दौऱ्यावर आलेल्या युनेस्कोच्या पथकाकडून शुक्रवारी सकाळी किल्ले प्रतापगडाला भेट देण्यात आली. या भेटीवेळी पथकाने किल्ल्यावरील ऐतिहासिक वास्तूंची पाहणी करून त्यांची माहिती जाणून घेतली. किल्ल्याची तटबंदी आणि अन्य वास्तू दीर्घकाळापासून सुस्थितीत असल्याचे पाहून पथकाने किल्ल्याची जपणूक करणाऱ्या सेवेकऱ्यांचेही कौतुक केले. केंद्र सरकारने महाराष्ट्रातील 11 आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये समावेश करावा, असा प्रस्ताव युनेस्कोला पाठवला आहे. या यादीत सातारा जिल्ह्यातील प्रतापगड किल्ल्याचा समावेश आहे. गेल्या 3.5 वर्षापासून हा किल्ला दिमाखात उभा आहे. या किल्ल्याची युनेस्कोच्या पथकाकडून पाहणी करण्यात आली. पुणे जिल्ह्याचा दौरा आटपून हे पथक शुक्रवारी सकाळी 9 वाजता प्रतापगडावर दाखल झाले. पथकाकडून किल्ल्यावरील स्वच्छता व्यवस्थापन, मुख्य दरवाजा, चोरवाटा, तटबंदी, बुरुज तसेच सुशोभीकरणाची कामे आदींची पाहणी करून त्यांची माहिती जाणून घेण्यात आली. यानंतर या पथकाने किल्ल्यावरील सेवेकऱ्यांशी संवाद साधताना उपस्थित तरुणांना काही प्रश्न विचारले. येथील तरुणांना उत्पन्नाचे कोणतेही शाश्वत साधन नाही की कसण्यासाठी शेती. प्रतापगडाला भेट देणाऱ्या पर्यटकांवरच त्यांची रोजीरोटी चालते. या किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्यास छत्रपती शिवरायांच्या इतिहासाची जगाला नव्याने ओळख होईल. किल्ल्यावरील पर्यटन वाढेल, रोजगाराच्या संधी वाढतील. त्यामुळे किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करावा, अशी मागणी तरुणांनी युनेस्कोकडे केली. या पथकाकडून अफजल खान कबर आणि परिसराची माहिती देखील करण्यात आली. यानंतर हे पथक साताऱ्याकडे रवाना झाले. पथकाने छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाला भेट देऊन येथील 12 किल्ल्यांच्या प्रतिकृतींची पाहणी केली. वाघनखांच्या दालनातही या पथकाने भेट देऊन कामकाज आणि व्यवस्थेचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी यांनी किल्ल्याचे प्रशासकीय कामकाज तसेच जिल्हा नियोजन समिती, जिल्हा वन अधिकारी आणि पुरातत्व विभाग यांच्या पुरातत्वशास्त्रीय दृष्ट्या कामकाज पाहिले जाते, असे विश्लेषण करून युनेस्को पथकाला माहिती दिली.